हाय हॅलो नमस्कार मैत्रिणी, मी संध्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं the Mangal stitching ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्कचे क्लास घेतले जात आहेत, ज्याचाच की आपला आजचा अठरावा दिवस आहे. याआधी आपण सतरा क्लास पूर्णपणे घेतलेले आहेत. ज्या कोणी मैत्रिणी नवीन आपल्या चॅनलवरती आल्या असतील तर त्यांना आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलवरती बेसिकपासून आरीवर्कचे क्लास घेतले जात आहेत, त्यासाठी तुम्हाला इथे एकही पैसे देऊन क्लास करायची गरज नाही, एकदम फ्रीमध्ये आपण हे क्लास घेतले जाणार आहेत. त्याचाच आपला आजचा अठरावा दिवस आहे. गेल्या क्लासमध्ये आपण अशा प्रकारचे जे पानांचं वर्क आहे ना ते आपण शिकलो होतो. तर आज पण आपण पानांचंच वर्क शिकणार आहे, ज्यामध्ये थोडंसं वेगळेपणा आहे. काल जे आपण शिकलो होतो ना अशा प्रकारचं जे आपण पान काल शिकलेलो होतो त्याम त्यापेक्षा आजचं पान वेगळं आहे. हे आपण शुगर बीट्सचा वापर करून पान बघितलेलं आहे, पण आज आपण कट्स पाईपचा यूज करून पान बघणार आहोत. जेव्हा आता मी तुम्हाला प्रत्येक काम हे हळूवारपणे व्यवस्थित शिकवत असते, कारण का जर आपण पुढे चालून एखादं वर्क करायला बसणार आहोत तेव्हा तुम्हाला असं वाटायचं नस न वाटायचं नको म्हणून मी हे प्रत्येक वर्क शिकत असते. कारण का जेव्हा आपण कोणतंही वर्क करायला जातो ना तेव्हा आपल्या को आपल्याला वाटू नये की आपण हे वर्कच केले नाही. क्लासमध्ये मी तुम्हाला एक एक डिटेलमध्ये वर्क शिकवते, जेणेकरून तुम्हालासुद्धा समोर कोणतीही अडचण येणार नाही. त्यासाठी आपल्या चॅनलवरती तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. आणि चला तर मग जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपल्याला पानाचा शेप काढून घ्यायचा आहे. तुम्हीसुद्धा कोण्याही प्र कोणत्याही प्रकारचा इथे पानाचा शेप काढून घेऊ शकता. मी अशा प्रकारचा एक शेप काढून घेतलेला आहे. आता ह्याच शेपवरती आपल्याला आज काम करायचं आहे, म्हणजेच वर्क करायचं आहे. त्या त्यासाठी मी हा कलरचा कॉटन थ्रेड घेतलेला आहे. तुम्ही ज्या क कलरचे पीस वापरणार आहात ब्लाऊज पीस, त्याच कलरचा तुम्हाला थ्रेड वापरायचा आहे. नंतर आता प्रॅक्टिससाठी तुम्ही कोणत्याही पद्धतीचा थ्रेड वापरला तरी चालेल, कारण का ही इथे आपल्याला प्रॅक्टिसच करायचं आहे. पण जेव्हा तुम्ही समोर चालून वर्क करत असाल एखाद्या ब्लाऊजवरती तर तुम्हाला वेगळ्या कलरचा थ्रेड घ्यायचा आहे. जसा ब्लाऊज आहे ना सेम त्याच कलरचा थ्रेड घ्यायचा आहे. तर आपण अशा प्रकारचा आजचं कट्स पाईपचं वर्क शिकणार आहोत. त्यासाठी मी इथे उडीनची सुई घेतलेली आहे, मण्यांची, आपली नेहमीप्रमाणची सुई आहे. आता हा जो धागा आहे आपला खाली टाकून घ्यायचा आहे. रिंगच्या रिंगवरती कापड पण मी सेट करून घेतलेला आहे. आता गेल्या क्लासमध्ये आपण हे वर्क शिकलो होतं, तर आज आपण थोडंसं वेगळं वर्क शिकणार आहोत. तर ह्या पद्धतीने मी शेप काढून घेतलेला आहे आणि सेंटरला एक लाईन देऊन गेली घेतलेली आहे. आता ह्या लाईनवरती आपल्याला वर्क करायचं आहे. त्यासाठी मी शुगर बीट्स सुईमध्ये भरून घेते.
तर मी ह्या धाग्याचा यूज करणार आहे, कारण का तो धागा जो आहे ना तो थोडासा असं जरी रफ केला तरी थोडं लवकरच तुटत होता. आपलं वर्क हे तुटण्याचा चान्स असते, त्यामुळे तुम्हीसुद्धा जेव्हा वर्क कराल ना तेव्हा धागा असा एकदम कमकुवत घ्यायचा नाही, एकदम स्ट्रॉंगली असा थोडंसं खेचलं तरी, एकदम जास्त खेचलं तरी तो धागा तुटणार नाही, ह्याची दक्षता घ्यायचा आहे. आणि तसाच धागा तुम्हाला वर्कमध्ये यूज करायचा आहे. जर तुम्ही कमकुवत धागा जर यूज केला तर तुमचं जे वर्क आहे ना ते बार बारमध्ये तुटणार आहे. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रत्येक वेळेस गाठ देऊन आपल्याला इथे वेगळा धागा यूज करावा लागणार आहे. त्यासाठी एकदाच तुम्हाला जेव्हा वर्कला आपण बसणार आहोत ना तेव्हा एकदा चांगला धागा हा घ्यायचा आहे, जेणेकरून पुढे चालून ते प्रॉब्लेम येणार नाही वर्क करते वेळेस. तर आपण सुईमध्ये बीड्स भरून घेऊयात. आता मी ह्या पद्धतीने सुईमध्ये आपले जे कट्स पाईप आहेत ते भरून घेतलेले आहे. आता आपल्याला खालून धागा घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने धागा घेतो ना तो आपल्याला बोटाला पेच टाकून घ्यायचा आहे धागा आणि खालच्या साईडला धागा ठेवून घ्यायचा आहे. जी रिंग आहे त्याच्या खालच्या साईडला आपण इथे धागा ठेवून घेणार आहोत. आता धागा आपल्याला खालून इथे सेंटरला सुई ठेवायचा आहे आणि खालून असा धागा खेचून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, ज्याप्रमाणे मी धागा काढलेला आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता इथे समोर एक स्टिच टाकून घेत आहे. जशी आपण चेन स्टिच टाकतो ना सेम त्याच पद्धतीने इथे स्टिच टाकून घ्यायचं आहे. मी इथे परत टाकून घेते कारण का थोडासा धागा माझा खाली राहिलेला होता, मी परत इथे टाकून घेणार आहे. आता पूर्णपणे धागा वरती आलेला आहे. आता आपण चेन स्टिच जशा प्रकारे करतो ना सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त समोर एक छोटीशी स्टिच टाकून घ्यायचं आहे. आता ह्या स्टिच टाकल्यानंतर आपल्याला असे मणी सोडायचा आहे त्यामध्ये आणि समोर ह्या पद्धतीने मणी स्टिच करून घ्यायचा आहे. हे बघू शकतात तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला मणी स्टिच करायचं आहे. आता लगेचच इथे जवळच एक आपल्याला स्टिच घ्यायचा आहे, छोटी स्टिच घ्यायचा आहे. ही छो छोटी स्टिच घेतल्यामुळे आपले मणी व्यवस्थित पॅक होतात. आता त्यानंतर आपण इकडे जाणार आहोत. ह्या शेप जसा आहे ना तसंच आपल्याला इथे वर्क करायचं आहे. शेपच्या बाहेर किंवा आतमध्ये आपल्याला वर्क करायचं नाही.
आता हे अशा पद्धतीने ओवल्यानंतर आता ह्यामध्ये आपल्याला मणी टाकायचा आहे. आता इथे सेंटरला एक स्टिच टाकायचा आहे, असं वरती काढायचं आहे स्टिच. आपण ज्या प्रकारे चेन स्टिचचा वापर करतो ना त्याच पद्धतीने इथे स्टिच टाकायचं आहे. फक्त एवढंच की आपल्याला इथे मणी होऊन छोटीशी स्टिच बाजूला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी स्टिच आहे ना ते व्यवस्थित पॅक राहील. ह्यासाठी इथे स्टिच टाकून घ्यायचं आहे. मी छोटी स्टिच टाकलेली आहे. आता ह्या साईडला आपल्याला टाकायचं आहे टाका. ह्या साईडला झाल्यानंतर ह्या साईडला टाका टाकून घ्यायचा आहे. एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा व्यवस्थित दिसावं आणि तुमच्यासुद्धा व्यवस्थित लक्षात यावं. प्रत्येक क्लास मी पूर्ण डिटेलमध्ये हळू हळूवारपणे घेण्याचा प्रयत्न करत असते. आता इथे सेंटरला आणखी एक स्टिच टाकायचा आहे. जेव्हा मणी भरतो ना तेव्हा परत आपल्याला सेंटरवरती यायचं आहे. लगेच मागे जायचं आहे, पुढे स्टिच टाकायचा आहे, मग मणी भरायचा आहे, मग आणखी आपल्याला सेंटरवरती यायचं आहे. आता ह्या साईडला मी जाणार आहे. सेम हेच प्रोसेस आपल्याला फॉलो करायचं आहे. आता ह्या साईडला गेलेला आहे मी. आता लगेच स्टिच टाकून घेतला आहे साईडला छोटी स्टिच. मग आपल्याला परत इकडे यायचं आहे. इकडे येण्यासाठी काय करायचं आहे, त्यामध्ये अशा प्रकारचे मणी सोडायचा आहे, मग आपल्याला सेंटरवरती यायचं आहे. थोडंसं मणी कमी झालेले आहेत, मी आणखी सुईमध्ये मणी भरून घेते. आता इथे आपल्याला जेवढे मणी लागणार आहेत तेवढे इथे आपल्याला ह्यामध्ये सोडायचं आहे. आपला जो टाका आहे ना त्यामध्ये सोडायचा आहे. कमी जास्त वाटत असतील मणीना तर ते एखादा मणी आपल्याला वरती खेचून घ्यायचा आहे. जर मणी जास्त झाला असेल टाकते वेळेस तर एका बोटाने आपल्याला मणी वरती खेचायचा आहे आणि पुन्हा मग लगेच स्टिच टाकून घ्यायचा आहे. इथे आपल्याला सेंटरवरतीच स्टिच टाकायचा आहे. आणखी एक आपण जवळ छोटीशी चेन स्टिच टाकून घेऊया. आता ह्या पद्धतीने मी चेन स्टिच टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला एक एक आपलं जे पान आहे ना ते एक एक बनवत जायचं आहे. एकदम जवळून दाखवत आहे. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल, आपले व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील, माहिती जराशी जरी तुमच्या कामी पडत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आता मी ह्या साईडला आणि ह्या साईडला करून घेते आणि तुम्हाला दाखवते, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, तुम्हालासुद्धा बोर होणार नाही. त्यासाठी आपण व्हिडिओ छोटाच बनवण्याचा प्रयत्न करत असतो. पटकन तुमच्या लक्षात यावं त्यासाठी मी छोटाच व्हिडिओ बस बनवत असते. आता हेच प्रोसेस आपल्याला इकडून इकडून सेम करून इथंपर्यंत यायचं आहे.
आता इथे मी आणखी जवळून दाखवते आणि आपण आता कशा प्रकारे खालच्या साईडला वर्क करायचे हे मी दाखवते. आता हे मोस्टली आपलं पान आता थोडंसं काही सेम वाटत असेल तुम्हाला, पण हे जे पान आहे ना कालचं आणि आजचं जे पान आपण शिकलेलं आहोत ते दोन्ही वेगवेगळे आहेत, ते दोन्ही पाने सेम नाही आहेत. एखाद्या वेळेस जर असे मणी जास्त पडले असतील तर तुम्हाला एका बोटाने वरती खेचून घ्यायचं आहे. परत आपण आपण काय करणार आहोत, इथे जे आपण टाका काढलेला आहे ते इकडच्या साईडला नेणार आहोत आणि सोबतच इथे जवळच एक स्टिच देणार आहोत, छोटीशी स्टिच द्यायचं आहे. मग इथून आपल्याला त्यामध्ये असे मणी सोडायचं आहे. आता इथे चार ते पाचच मणी आपण सोडून घेऊया. आता आपल्याला सेम इकडच्या पण साईडला सेम ह्याच पद्धतीने जायचं आहे. इथे एक मणी पडलेला आहे माझा, मी ते तो काढून घेते. आता इकडे जायचं आहे आपल्याला. इकडे जाण्यासाठी आपल्याला असा टाका टाकावा लागेल लागणार आहे. हे असा आपल्याला टाका टाकलेला आहे. आता इथून पुढे छोटंसंच टाका टाकून घ्यायचा आहे. छोटंसंच टाका टाकलेला आहे मी, त्यामध्ये मणी सोडायचा आहे आणि समोर छोटीशी चार ते तीन ते चार इथे मणी सोडायचा आहे. लास्टला जास्त मणी सोडायचं नाही, कारण आपला जसा शेप आहे ना त्यानुसार इथे आपल्याला काम करायचं आहे. मी इथे चार मणी सोडलेले आहे. समोर अशा पद्धतीने टाका काढून घेतलेला आहे. मग लगेचच समोर एक स्टिच टाकून छोटासा टाका टाकून घेतलेला आहे. बघू शकतात आपलं सुंदर अशा पद्धतीचं पान तयार करून झालेलं आहे. हे पान आपल्याला ब्लाऊजवरती वर्क केल्यानंतर खूपच सुंदर लुक येणार आहे आपल्या ब्लाऊजला. हे शेप खूप मस्त असा उठून दिसतो आणि ह्या आपलं कट्स पाईप असल्यामुळे कट्स पाईपला शाईन असते, त्यामुळे तुम्ही ह्या ब्लाऊजचा सॉरी ह्या पानाचा यूज कोणत्याही वेगवेगळ्या डिझाईनवरती, वेलाची जी डिझाईन असते ना त्यावरती हे यूज करू शकता. खूप सुंदर असं आपलं हे पान वर्क जे आहे ना ते दिसणार आहे. आज आपण अशा प्रकारचं पानाचं वर्क आजच्या क्लासमध्ये शिकलेलो आहोत. एकदम जवळून डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कशा प्रकारे टाके पुढे मागं करायचे हे पण सांगितलेलं आहे. ह्यात फक्त एवढंच करायचं आहे, वरती टाके न्यायचं आहे आणि वरून आपल्याला टाके खालती आणायचं आहे. जे मण्याची जी पोझिशन आहे ते वरून खालती येणार आहे, त्यामुळे कालचं आणि वर आजचं वर्क जे आहे ना ते वेगवेगळं असणार आहे.
हे अशा पद्धतीचं पान आपण आज शिकलेलं आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला पानाचाच एक प्रकार बघायचा आहे, त्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की बघायचा आहे. आपल्या चॅनलवरती रोजचा एक व्हिडिओ येत असतो, ज्यामध्ये तुम्हाला मी आरीवर्कचेच रिलेटेड व्हिडिओ टाकत असते. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आपले व्हिडिओ तुमच्यासाठी थोडेसे जरी कामाचे वाटत असतील तर त्यासाठी सुद्धा पण चॅनलला लाईक करा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये काही अडचणी येत असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनव बनवेल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्की करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत आपले ते तुम्हाला लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी बेल आयकॉनसुद्धा नक्कीच प्रेस करा. चला तर मग उद्या भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.